ताई,
काय
अजूनही मूड उखडलेलाच दिसतोय तुझा. साहजिकच आहे म्हणा ताई, हे असं दृश्य बघितल्यावर माणसाला सहजासहजी विसरता येत नाही ना ग.
काय म्हणायचंय तुला?
तेच का ताई, ज्यामुळे तुझी झोप उडालीये, मनात अशी घालमेल होती. ते इंदी आणि गोपाळ तिकडं.
करिश्मा, आगाऊ बोलायचं नाही हं? नाही तशी संकन.
अगं ताई, तू माझं बोलणं थांबवशील ग, आणि तुझ्या मनात चालू असणारे विचार थांबणार आहेत का ताई? नाही ना ताई. अगं माझं पण तेच झालंय अगं. कसं आहे ना ताई, माणसाला आपलं पहिलं प्रेम कधीच विसरता येत नाही बघ. अगं नाही ताई, मी तुझ्याबद्दल नाही म्हणत आहे, मी असं इन जनरल सगळ्यांबद्दलच म्हणत होते. आणि ताई कसं आहे ना, हे बघ, तो माणूस जर लांब असेल तर गोष्ट वेगळी ना ग, पण इथं तो माणूस नजरेच्या समोरच आहे अगदी. आणि त्या दादू पण नाहीये ग इथं. इंदीला बिचारीला रावलंच नसणार आहे आता काय लाग.
करिश्मा, गप्प बस, निघ इथनं.
नाही ताई, अगं मी निघतीच आहे, पण ताई तुम्हाला सांग, हे बघ, तू बघितलं ना त्यांना, तू बघितलं ना त्यांना खोलीमध्ये एकत्र, अगं दरवाजा पण बंद होता. आता आतमध्ये ते दोघं नेमकं काय करत असतील हे आपल्याला
काही बरळू नकोस मूर्ख. गोपाळ तिचा भूतकाळ आहे आणि अधूचं तिचं लग्न झालंय, या घरची सून आहे ती. तिच्याबद्दल काही वावगं मी ऐकून घेणार नाही हं? तू निघ इथनं. जाते.
काय एवढंच वाटतं बघ ताई, भूतकाळा भूतासारखा असतो अगं, सुखासुखी आपली पाठ कधीच सोडत नाही. इंदे तोल सावर ग बाई.